सुमित म्युझिक कंपनीकडून कराराचे उल्लंघन, दिग्दर्शक संजीव कुमार राठोड यांची फसवणूक केल्याचा आरोप. भारतभर प्रसिद्ध असलेल्या सुमित म्युझिक कंपनी गाण्याचे सर्व हक्क विकत घेतल्यानंतरही कराराचे उल्लंघन करत असणे विरोधात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती दिग्दर्शक संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गायक संजय लोंढे यांच्या राज्यभरात गाजलेले शांताबाई या गाण्याची निर्मिती केली होती. या गाण्याचे सर्व हक्क sound track record and cassette Sumit कंपनीला दिली असल्याने मराठवाड्यातील दिग्दर्शक संजय राठोड यांनी त्यांच्या दी महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटासाठी तथा या चित्रपटात हे गाणे चित्रित करण्यासाठी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्याशी संपर्क साधला व त्यांच्याशी चर्चा करून दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भविष्यात कधीही चित्रपट काढता येईल या अनुषंगाने शांताबाई या गाण्याची पुनर्चित्रण, प्रदर्शने, रिमिंग आदी सर्व हक्क आजीवन साठी जय जगदंबा प्रोडक्शन या नावाने विकत घेतले. तसा करारही करण्यात आला होता. महाराष्ट्र फाईल या चित्रपटातील हे गाणे सिनेमा इतिहासातील सर्वात महागडे गाणे म्हणून चित्रित झाले आहे. विशेष हे प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनी, प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर चित्रित झाले होते.
अ, मी दोन हजार पंधरा मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये अ, हा शांताबाई जे जगप्रसिद्ध जे गाणं आहे, मराठी मराठी जो आपला अ, कलाकार जो संजय लोंढे जे आहे यांनी जे तयार केलेले जे गाणं होतं, याचे राईट्स जे आहे की मी दोन हजार पंधरा मध्ये घेतलेले होते सुमित म्युझिक कंपनीकडून. आणि सुमित म्युझिक कंपनीने कराराचे उल्लंघन करून अ, वेगवेगळ्या अ, पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी कराराच्या नंतर सुद्धा जे आहे की त्यांनी अ, पूर्ण उल्लंघन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी ते गाणं टाकलेलं आहे. जसं अमेझॉन म्युझिक आहे, ऍपल म्युझिक आहे, स्पॉटीफाय आहे. ही दोन हजार पंधराच्या नंतर त्यांना टाकण्याचा काहीच अधिकार नाही. त्याचे permanent, perpetual, I P R हे पूर्ण राईट्स कायदेशीररित्या जे आहे की त्यांनी मला दिलेलं आहे. त्यांनी ते ॲग्री सुद्धा करत आहेत की तुम्हाला दिलेलं आहे, तरी सुद्धा ते अ, करत नव्हते. त्यांचे जे सुमित म्युझिक या नावाने जे युट्यूब चॅनल वगैरे आहे, कंपनी आहे, त्या कंपनी च्या विरोधात सुद्धा आम्ही गुगल, युट्यूब या सर्व प्लॅटफॉर्मवर तक्रार केल्यामुळे ते गाणं जे आहे की त्यांना त्यांच्यावर स्ट्राईक मारून अ, ते काढण्यात आलेलं आहे. आता हा गाणं कुठंच नाही आहे. हे गाण्याचे हक्क माझे आहेत. याच्यामध्ये सनी लिओनी, सपना चौ अ, सनी लिओनी, सयाजी शिंदे हे या गा- गाण्यावर जे आहे की डान्स करताना पूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहेत. आणि हा भव्य दिव्य असं गाणं जे आहे तयार केलेलं आहे. आणि या हा हे गाणं अ, जसे एक South India South Indian film industry असेल, म- त्यानंतर अ, अ, बॉलिवूडची असेल, त्या त्याच्यापेक्षाही जबरदस्त आणि टक्कर देणारं जे आहे की गाणं अ, मी मराठी परत अ, पूर्ण प्रेक्षकांना जे आहे लवकरच ते पाहायला भेटणार आहे. त्यांना त्यांना ज- जे आहे की माझ्या फिल्म बद्दल किंवा बा- गाणं टाकण्याबद्दल अधिकार नाही, पण त्यांचा जो मध्ये I P R म्हणजे मालकी हक्क, मला ट्रान्सफर दिल्याच्या नंतर त्यांचे कसे होऊ शकतात? म्हणजे शांताबाई एकच आहे, त्याचे द- दोन बाप कसे होऊ होऊ शकतात? बाप तर एकच राहणार आहे. आता मी त्यांच्या अगेन्स्ट मध्ये मी सुद्धा एफ आय आर करणार आहे. अ, इथंच नांदेडमध्ये मी अ, विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये यांची आताच तक्रार करणार आहे आणि एफ आय आर करणार आहे आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पहिले तीन तीन वेळेस लिगल नोटीस दिलेली आहे, तरी त्यांनी आजपर्यंत आम्हाला I P R तुम्हीच तुमचे आहेत अ, असं असं जे आहे की आम्हाला अ, काही दिलेलं नाही किंवा काही नाही आणि वारंवार आम्हाला इकडून बाकी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर असे करून त्यांनी आम्हाला सुद्धा कॉपीराईट्स टाकत आहेत, स्ट्राईक मारत आहेत अ, गाण्यावर. त्यामुळे अ, आमची आता पुढची कायदेशीर प्रक्रिया जी आहे की आता सुरू होईल. हा या या चित्रपटामध्ये अ, बरेच स्थानिक कलाकार मी घेतलेले आहेत, जसे अ, वीरू स- स्वामी आहे, हा सुद्धा खूप चांगला कलाकार आहे इथला. अ, त्यानंतर अ, म- जीवन आडे हे अ, खूप चांगल्या पद्धतीने आणि एक अ, समाज कल्याण मंत्र्यांचा रोल जे आहे की त्यांनी केलेला आहे. अं, आणि प्रत- अ, म, अ, त्यानंतर एक सुरेश पिल्ले म्हणून अ, आपले इथले ऍक्टर आहेत, ते सुद्धा मेन सेकंड लीड मध्ये ऍक्टर आहेत. म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भागाला दि- मुंबई, दि- अ, दिल्ली कुठे जरी असलो तरी आपल्या ग्रामीणचा टच आपल्या आपल्या लोकांना समोर कसं न्यावं या पद्धतीनं जे आहे की मी आपल्या अ, चित्रपटामध्ये व्यवस्थित त्यांना दिले. इथल्या कवा कलावंत, नांदेड ही कलावंतांचीच भूमी आहे आणि वेगवेगळे कलाकार अ, संघर्ष करत आहेत. इथून सुद्धा अ, चित्रपट निर्मिती वगैरे होत आहेत. आणि आता माझा हा चित्रपट अ, प्रदर्शित झाल्याच्या नंतर माझे माझी स्वतःची म्युझिक कंपनी आणि O T T channel, music तर ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे, ओ टी टी सुद्धा माझं राहणार आहे. त्यामुळे मराठी कलाकारांसाठी, विशेष करून आपल्या ग्रामीण भागातील कलाकार असो, अ, कलाकार असो, म्युझिक डायरेक्टर असो, लिरिक्स रायटर असो, गायक असो, या सर्वांना माझ्याकडे संधी जी आहे की आता उपलब्ध राहणार आहे. आणि लवकरच आता माझा चित्रपट फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. ए ए फिल्म्स जे आहे की या चित्रपटाला प्रदर्शित डिस्ट्रीब्यूट करत आहे. One of the biggest company आहे ए फिल्म्स इंडियामध्ये, जे जे फक्त मोठे मोठे फक्त चित्रपट डिस्ट्रीब्यूट करतात, जसे पुष्पा असेल, आर आर आय आहे. मराठीत ते एकदम कमीच करतात, पण त्यांना ज्यावेळेस आपली क्वालिटी त्या लेवलची दिसल्यामुळे ते आपल्याला अ, आपला चित्रपट जे आहे की अ, प्र-
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.